नमस्कार, मी धीरज मानमोडे. कृषीप्रधान टीव्हीमध्ये आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत. पाहूया आजच्या काही विशेष घडामोडी.
शिक्षण हे माणसाच्या सर्वांगीण प्रगतीसाठी अत्यंत आवश्यक आहे. शिक्षणाशिवाय समूहाचा विकास होत नाही. ह्या युगात शिक्षण हे डिजिटल होत चालले असून एकीकडे शासन सर्वांना शिक्षणाच्या प्रवाहात आणण्यासाठी सर्वतोपरी प्रयत्न करीत आहे, परंतु दुसरीकडे आजही अनेक बालक शिक्षणापासून वंचित राहत असल्याचे बेदारक चित्र दिसत आहे. परंतु बुलढाणा जिल्ह्यातील मोताळा तालुक्यातील निलेश थिगडे व वैशाली थिगडे दाम्पत्य सामाजिक बांधिलकी जपत शिक्षणापासून वंचितांना मोफत शिक्षणाच्या उपक्रमातून शिक्षणाचे धडे गिरवत आहे.
येतात रोज एक तास येतात इथं, एक मॅडम आणि ते दोघं जण येतात, 1-1.5 तास शिकितात, चॉकलेट बिस्किटच्या पुडा देऊन जातात, मस्त शिकितात. लेकरांना काही जास्त फरक पडला मस्तपैकी, थोडे थोडे बदलल्यासारखे वाटले, काय काय थोडे थोडे यायला लागलं त्यांना, मस्त शिकायला लागले.
त्यासाठी त्यांनी बुलढाणा जिल्ह्यातील 21 मुलांना शिक्षणासाठी दत्तकही घेतले आहे. शिक्षणापासून वंचित मुलामुलींना शिक्षणाची आवड निर्माण करण्यासाठी विविध प्रकारचा खाऊ वाटप, विविध प्रकारच्या खेळाची आवड निर्माण करून शिक्षण देण्याचे प्रामाणिक कार्य थिगडे परिवाराकडून करण्यात येत आहे.
या ठिकाणी आम्ही मागील 2 वर्षापासून बेघर बेसहारा भटके व पोटाची खळगी भरण्यासाठी या ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी स्थलांतरित होणाऱ्या समाजासाठी त्यांच्या मुलांना शिक्षणाची व्यवस्था ते करू शकत नाहीत, कारण त्यांना त्यांच्या पोटाची खळगी भरण्यासाठी व्यवसाय करण्यासाठी या शहराच्या ठिकाणाहून त्या शहराच्या ठिकाणी जावे लागते. त्यामुळे त्यांचे मुलं शिक्षणापासून वंचित राहतात. ही बाब ज्यावेळेस आमच्या लक्षात आली त्यावेळेस आम्ही मागील 2 वर्षापासून जे शिक्षणापासून वंचित आहेत, दूर आहेत, दुरान्वये त्यांचा काही संबंध नाही, अशा मुलांसाठी त्यांच्या पालावर जाऊन, त्यांच्या झोपडीवर जाऊन त्या ठिकाणी त्यांना शिक्षण देण्याचं काम या ठिकाणी चालू केलेलं आहे. रोज या ठिकाणी आम्ही 1 तास शिक्षण या मुलांना देणार आहे.
समाजामध्ये सकारात्मक दृष्टिकोन ठेवून कार्य करणाऱ्या अशा निस्वार्थी सामाजिक कार्यकर्त्यांना शासनाने मदत करावी, जेणेकरून समाजातील प्रत्येक घटकाला शिक्षणाच्या प्रवाहात आणण्यासाठी शासनाच्या धोरणाला मदत मिळून सुशिक्षित भारताचे स्वप्न पूर्ण होईल, उज्ज्वल भारत घडण्यास मदत होईल, अशी आशा सामाजिक प्रेमींकडून व्यक्त होत आहे. Rashid Patel, bureau report, Krushipradhan TV, Motala, Buldhana.
आता आपण पाहू शकता आपल्या बातम्या आपल्या मोबाईलवर. त्यासाठी कृषीप्रधान टीव्हीचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. अधिक बातम्या व माहितीकरिता लाईक करा कृषीप्रधान टीव्हीचे फेसबुक पेज. पुन्हा भेटूया काही नवीन घडामोडीसह. तोपर्यंत नमस्कार.